महाराष्ट्रांची ही धरोहर आहे आणि याच्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर नक्की पुन्हा याला चांगली अवस्था येऊ शकते. झाडांचं मोठ्या प्रमाणात तोड होते, याला आपण जर थांबवलं तर हा निसर्गमय परिसर पुन्हा चांगला उभारीने घेऊ शकतो. परवाच्या चार दिवसापूर्वीच पाहिलं असेल तुम्ही की फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की आपल्या भागामध्ये वाघाचं दर्शन झालं. पूर्वी सुद्धा वाघ होते, पण मधल्या कालखंडामध्ये वाघांचं कमी प्रमाण झालं. वाघ या भागात आले म्हणजे भविष्यामध्ये या परिसराला चांगलं वन्यजीवांची सोय जी आहे ती वन्यजीव निर्माण होऊ शकतील आणि त्याप्रमाणे हे फॉरेस्ट सुद्धा वाढू शकेल. हे करत असताना आपल्याला हे सांगणार आहे की प्रत्येकाने जर हे वस्तू आपली आहे, आपल्या घरात जसं आपण स्वतःचं घर स्वच्छ ठेवतो, आपल्या घरामधली वस्तू आपण स्वच्छ ठेवतो, काळजीपूर्वक ठेवतो, तसं हे जर आपण परिसर चांगला ठेवला, स्वच्छ ठेवला आणि चांगल्या पद्धतीने काळजी घेतली तर संपूर्ण भारत देशामध्ये एक पवित्र स्थळ म्हणून आपल्या या अडावदचं सुद्धा नाव झाल्याशिवाय राहणार. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो, पण शेवटी सर्वांचं सहकार्य लागतं, जनमानसाचं सहकार्य लागतं. जनमानसाचं सहकार्य राहिलं तरच प्रत्येक गोष्ट चांगली होऊ शकते. म्हणून आपल्यालाही या ठिकाणी प्रयत्न करावे लागणार. आमचे आदिवासी बांधव या ठिकाणी आहेत, यांचा प्रयत्न असतात. मी यांनाही विनंती करेल की झाडांचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. बऱ्याच वेळेला आमचेच काही बांधव असतात की डिंक जास्त भेटावं म्हणून जास्त इंजेक्शन देतात. मला साधं सांगा की हॉस्पिटलमध्ये आपण गेलं, एक इंजेक्शन टोचत असताना आपला चेहरा बदलतो, आपल्याला वाटतं की हा डॉक्टर कुठून आपल्याला इंजेक्शन टोचतोय, आणि एक इंजेक्शन घेताना जर आपल्याला त्रास होतो आणि तेच आपल्याला दहा बारा इंजेक्शन एकाच वेळेला दिले गेले तर आपली अवस्था काय होईल. तसं या झाडांचं आहे की झाडांना जर तुम्ही जास्त इंजेक्शन एकाच वेळेला दिले ते डिंक देतील जास्त, पण त्यानंतर त्या झाडाची अवस्था काय होईल आणि ते पुढे भविष्यात आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे निसर्गाचं बॅलन्स ठेवणारं हे झाडच राहिलं नाही तर आपण बॅलन्स राहील का? ऑक्सिजन देणारं झाड, कार्बन डायऑक्साईड वायू शोषण करून निसर्गाचं बॅलन्स ठेवणारी झाडं ही जगली पाहिजे, वृक्ष संवर्धन झालं पाहिजे, ही भावना आपण प्रत्येकाने मनामध्ये ठेवली पाहिजे आणि चांगला विकास या भागाचा करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आपलं सहकार्य सुद्धा खूप आहे. पाण्याची पातळी कमी होत चाललेली आहे. या संपूर्ण वर्षाचा जर विचार केला तर मान्सूनमध्ये फक्त पंच्याहत्तर टक्केच पाऊस झाला, म्हणजे पंचवीस टक्के पाणी कमी पडलेलं आहे. मग पंचवीस टक्के पाणी झालं म्हणजे मे मध्ये, जून, मे, मार्च, एप्रिल, मे पासून आपल्याला पाणी टंचाई जाणवू शकते. त्याचं नियोजन जर आतापासून केलं आणि पाणी जर व्यवस्थित वापरलं तर आपण दोन महिने सहज काढू शकतो. भविष्यामध्ये सुद्धा ही पाणी पातळी जर खाली जात राहिली तर आपल्या या ठिकाणी जे हे चांगलं पवित्र स्थळाला पाणी येते, गरम पाणी, हे जर बंद झालं तर पवित्र स्थळ जे आहे हे बंद पडण्याची मार्गावर लागेल. म्हणून आपल्याला विनंती करणार आहे की या भागामध्ये विहिरी करणाऱ्यांनी किंवा बोरिंग करणाऱ्यांनी थोडीशी काळजी घेऊन जर बोरिंगचं पाणी व्यवस्थित वापरलं आणि कमी वापरलं तर हे पाण्याचा साठा निसर्गाने दिलेले हे अमृत आपण सहज चांगल्या पद्धतीने थांबवू शकतो. आमचा प्रयत्न आहे वरच्या भागामध्ये पहाडपट्टीमध्ये जास्तीत जास्त बंधारे घ्यायचे, अनेर नदी कशी थांबवता येईल जेणेकरून अनेरवरती बंधारे घ्यायचे आणि अनेर थांबवल्यानंतर अनेरचं पाणी आणि त्यावरती जे आपण म्हणतो वेगवेगळे नाले यांच्यावरती बंधारे घेऊन वरती पाणी साठा जास्त साठवायचा, जेणेकरून बजरडा झोनचा आपल्याला फायदा होईल आणि खाली आपल्या या भागाच्या पाण्याची पातळी वाढेल. यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न चालू.
त्याचा एक भाग म्हणून हंड्या कुंड्या हे धरण आपलं मंजूर झालेलं आहे. त्याची जी केंद्राची परमिशन होती ती सुद्धा आपली सर्व मंजूर झाली. त्याची सुरुपमा येणाऱ्या आठ ते दहा दिवसात झाल्यानंतर फेब्रुवारीच्या फर्स्ट वीक सेकंड वीकमध्ये आपल्याला हंड्या कुंड्या धरणाचं भूमिपूजन करायचंय, जेणेकरून ते हंड्या कुंड्या धरण वरच्या भागाला झालं तर त्या ठिकाणी पाणी थांबलं तर हे वन्यजीव आज जे खाली आहेत ते वन्यजीव खाली येणार नाहीत आणि वन्यजीव तिथेच थांबतील आणि झाडे मोठ्या प्रमाणात वाढतील. त्या अनेरवरती हंड्या कुंड्या धरण त्याच्या पुढे आपण पाच बंधारे सात बंधारे घेतलेले आणि मागच्या साईडला एक जे लंगडा आंबा आपलं गाव आहे यावल तालुक्याचं, त्या ठिकाणी एक धरण, त्याचं प्रपोजल आपलं नाशिकपर्यंत पोहोचलंय. संपूर्ण अनेरवरती पाणी थांबवून खालच्या भागाला पाणी वाढवायचं, जेणेकरून फॉरेस्ट सुद्धा वाढेल, आदिवासी बांधवांच्या कामालाही हातालाही काम पडेल आणि बाकीच्यांनाही सुद्धा फायदा होईल असा आमचा प्रयत्न सातत्याने चालू आहे. त्याचाच भाग म्हणून हंड्याकुंड्या धरणाचं भूमिपूजन आदरणीय मंत्री महोदयांच्या हातून आपण लवकरच करणार आहोत. आदिवासी बांधवांसाठी एक आपली मोठी आश्रमशाळा आपण विष्णापूरला बांधली, चौदा कोटी ती आश्रमशाळा पूर्ण झालेली आहे. काल अगदी चौदा तारखेला आपण त्याचं भूमिपूजन करणार होतो, पण आदरणीय आदिवासी मंत्री विजयकुमार गावित साहेब यांना वेळ नसल्यामुळे थोडंसं ते पोस्टपोन झालं. चौदा कोटीची अतिशय सुंदर वास्तू आपण त्या ठिकाणी उभी केली की जेणेकरून आमच्या आदिवासी बांधवांच्या मुलांना शिक्षणाचा फायदा त्या ठिकाणी झाला पाहिजे. इंग्रजी शिक्षण त्या ठिकाणी, हॉस्टेल त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, वर्ग रूम, टीचर लोकांचे वर्ग रूम, प्लेग्राऊंड, असं संपूर्ण पॅकेज किंवा कॉम्प्लेक्स जे म्हणतो असं हे चौदा कोटीचं कॉम्प्लेक्स आपण त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि अजून दोन शाळा चौदा कोटीच्या, चौदा चौदा कोटीच्या दोन शाळा या आदिवासी बांधवांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी आपण मंजूर करून आणल्या आहेत. आता दादाने मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी नागपूर अधिवेशनामध्ये आपल्या या तालुक्याला एकशे तेवीस कोटी रुपये मंजूर केले. त्या एकशे तेवीस कोटीमध्ये ह्या दोन शाळा ज्या चौदा चौदा कोटीच्या, एक शाळा दिली वैजापूरला, ज्या वैजापूरच्या ठिकाणी ती मोठं चौदा कोटीचं कॉम्प्लेक्स उभं राहणार आहे. आणि इकडे वाघझिरा जे यावल तालुक्याचं त्या ठिकाणी सुद्धा चौदा कोटीची आपण ती शाळा मंजूर करून घेतली. विकासाच्या बाबतीत संदर्भात सांगायचं झालं तर विकास आपण करतो, रस्ते करतो. रस्ते दोन वर्षात तीन वर्षात पाऊस पडल्यामुळे किंवा एखाद्या वेळेला घाण झाले रस्ते तर व्यवस्थित काम नाही झालं तर रस्ते खराब होतात. पण ह्या वास्तू झाल्या, निसर्गाने दिलेल्या वास्तूंचं आपण व्यवस्थित जतन केलं, जसं पाण्याचं व्यवस्थित जतन केलं तर भविष्यात आपल्या मुलांना कुठली टंचाई भासणार नाही. पण आपण त्याच्यासाठी काळजी करावी लागते. दिवसेंदिवस पाण्याची पातळी खाली होत चाललेली आहे. आमच्या पंजोबाच्या वेळेला विहीरच नव्हती, आजोबाच्या वेळेला कुठेतरी विहीर खोदली गेली ती चाळीस पन्नास फुटावर आली, बापाच्या वेळेला ती दीडशे दोनशे फुटावर आली, आमच्या वेळेला ती पाचशे सहाशे फुटावर गेली. आता नातवाच्या वेळेला ती हजार फुटावर जाण्याची शक्यता निर्माण झाली. सातशे आठशे फूट तर पाणीच लागत नाही. याला जबाबदार कोण आहे? याला सर्वस्वी आपणच जबाबदार आहोत की आपण मोठ्या प्रमाणात या पृथ्वी मातेचा पाण्याचा उपसा केला आणि हा उपसा झाल्यामुळे दिवसेंदिवस पाण्याची पातळी खाली होत चालली. जास्त खाली गेले तर क्षारयुक्त पाणी.